प्रणाम. नेने सर माझ्याबरोबर आल्यापासून एक फरक मला जाणवतोय, तो म्हणजे जे विषय मी एरवी घेतले नसते, असं नाही आहे की मी माझे विषय सोडलेत किंवा हे केले आहेत, पण माझ्या विषयांमध्ये जर तुम्हाला सांगण्यासारखं, गोप्यस्फोट करण्यासारखं वगैरे दरवेळी काही असेल नसेल, मग ते जाणून बुजून ओढून ताणून करायला मलाही नाही मजा आणि तुम्हालाही नाही मजा. याच्याऐवजी जे गुंतागुंतीचे विषय, जे टेक्निकल तांत्रिक आहेत आणि ज्याच्यासाठी एक विशिष्ट ज्ञान पाहिजे आणि काय नेमका त्याचा क्रम आहे, त्याचे परिणाम काय होतील, याचा एक विश्लेषण एका वेगळ्या पातळीवर करणं. तर त्यामुळे बरेच विषय असे आहेत की जे मी घेतच नव्हतो, ते आता नेने सरांमुळे मला घेता येतात. उदाहरणार्थ आजचा विषय आहे की न्यायपालिकेच्या संबंधात सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याच्या संदर्भात आत्ता आलेले निर्णय, त्याचे राजकीय परिणाम, धार्मिक परिणामसुद्धा आणि काही पक्षपाती आहेत का नाही आहेत वगैरे याच्याबद्दल तज्ज्ञ व्यक्ती, ते स्वतः एल एल बी आहेत. ही माहिती कधी मी दिली नव्हती तुम्हाला, पण कायद्याचा अभ्यास केलेला आहे त्यांनी आणि मुळात अभ्यास ही त्यांची प्रवृत्ती आहे. तर आज एक असा विषय घेतला की ज्याच्यात मला फारसं गम्य नाही, फारसं ज्ञान नाही, माहिती नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. तर त्यामुळे आज परत मी अत्यंत आदरपूर्वक त्यांचं ऐकणारे तुमच्याबरोबरच बसून, पण प्रश्नाला सुरुवात करायची म्हणून सर, एक सोशल मीडियावर आत्ता मला न्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई सुप्रीम कोर्टाचे यांच्यावर इम्पीचमेंटचं काहीतरी हे होण्याची शक्यता आहे असं खूपच दिसत आहे. तर असं खरंच वाटतं तुम्हाला काही इम्पीचमेंट वगैरे भूषण गवईंची होईल आणि झाली तर कोणत्या मुद्द्यांवर होईल?
<clears throat> Thatte साहेब, मला एक तर वाटत नाही की सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याविरुद्ध जी चर्चा चालली आहे इम्पीचमेंटची वगैरे, त्यात काही तथ्य आहे ना, त्याच्यामध्ये काही होईल असं म्हणजे काहीच शक्यता नाही आहे त्याची.
त्यांचा सर पिरियड तुम्ही सांगत होता काहीतरी, आता एक महिना राहिला आहे.
त्यांचा तेवीस नोव्हेंबरला, म्हणजे आता हे दोन महिन्याच्या आतच आहे, तेवीस नोव्हेंबरला त्यांचा हे संपतोय कार्यकाल. त्याच्यासाठी नाही, ज्या कारणासाठी इम्पीचमेंटचं जे चाललं आहे, म्हणजे सनातन धर्म पाळणारे लोक त्यां हे भूषण गवई यांनी गेल्या पंधरवड्यामध्ये केलेल्या एका वक्तव्यावरती नाराज आहेत आणि ते नाराज झाल्यानंतर त्यांनी थोडं अतिरेक आपल्या रिॲक्शनचा सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी हे इम्पीचमेंट करावं.
कोणत्या कोणत्या मुद्द्यावर सनातनी हे आहे?
काय आत्ता एक गेल्या आठवड्यामध्ये भूषण गवई ज्या बेंचचे मध्ये होते, अशा त्या बेंचसमोर एक खजुराहोमध्ये एक विष्णू मंदिर आहे, तर त्या विष्णू मंदिरामधची जी मध मधली जी मूर्ती आहे सात फूट विष्णू देवाची, ती खंडित झालेली आहे. तिचं मस्तक नाही आहे तिला.
मस्तक हे.
आणि एक असं लोकांमध्ये एक समज आहे की मुघलांनी त्यां ते जेव्हा त्यांनी इथे स्वारी केली असेल तर त्यावेळेला त्यांनी ते मस्तक छाटलं त्या मूर मूर्तीवरचं. तर त्यांनी सरकारला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक वेळेला मध्य प्रदेशातील लोकांनी विनंती केली की याचा जीर्णोद्धार आपण करा करायला परवानगी द्यावी वगैरे. पण इतकी वर्ष काहीही न घडल्यामुळे शेवटी एक अर्जदार उठला आणि त्या सुप्रीम कोर्टात गेलाय आणि त्यांनी अर्ज केला की आम्हाला ह्या इथे जीर्णोद्धार करायला परवानगी द्या. आता ह्याच्यामध्ये टेक्निकल अडचण आहे. ते मंदिर हे Archaeological Survey of India A S I, ज्याला मराठीमध्ये बोलायचं तर भारतीय पुरातत्व सर्वेक्षण असं त्याचं इन्स्टिट्यूटचं नाव आहे, त्यांच्या ताब्यामध्ये आहे ते मंदिर. आणि कोर्टात त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, ती परवानगी खरी ए एस आयकडनं यायला लागते.
ओके.
तर ज्या आर्ग्युमेंट काउंटर आर्ग्युमेंट चालू होत्या तर त्यावेळेला सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एक टिप्पणी केली. ते म्हणाले की ही हे मंदिर, ही मूर्ती जी काय आहे ती ए एस आयच्या ताब्यामध्ये आहे, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. तर हे जे P I L public interest litigation म्हणून दाखल केलं आहे ते actually publi publicity interest litigation आहे म्हणून त्यांनी टीका केली त्या याचिकेवरती. आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जर का याचा जीर्णोद्धार करायचा असेल तर तुम्ही त्या विष्णू देवापुढेच साकडं घाला की तूच स्वतःची मदत कर आणि यातनं काहीतरी रस्ता काढ. आणि त्यांनी एक दुसरा पर्याय ठेवला की या खजुराहो जी काही मंदिरं आहेत त्याच्यामध्ये एक महादेवाचं पण मोठं लिंग आहे, तर तुम्हाला पूजाच करायची तर तुम्ही त्या लिंगाची का नाही पूजा करत, इथेच विष्णूचं हे कशाला पाहिजे, असं करून त्यांनी ती याचिका फेटाळली.
सर, आपल्या देशामध्ये शैव आणि वैष्णव यांच्यामधला झालेला रक्तपात हा कित्येक लाख लोकांचे जीव घेऊन गेलेला आहे.
हो बरोबर, हो हो खरं आहे, बरोबर, हो विष्णू असं नाही
म्हणजे ते खरं नाही की शिव नाही म्हणून विष्णू, हा संदर्भ त्यांनी लक्षात नाही घेतला.
नाही घेतला. आणि त्यामुळे ते सनातन धर्मीय जे लोक होते ते चिडले आणि त्यांनी डायरेक्ट त्याचा संबंध चीफ जस्टिस जे आहेत त्यांच्या धर्माशी लावला.
ते बौद्ध असणार, बौद्ध असणार.
ते बौद्ध आहेत, त्यामुळे ते बौद्ध असल्यामुळे दुसऱ्या धर्माचा अवमान करतायत म्हणून त्यांनी हे केलं आणि ती इम्पीचमेंटची मागणी ते करायला लागले.
हो.
त्याच्या जोडीला आगीत तेल, आगीत तेल म्हणून ह्या सनातनी लोकांना राग येण्यामध्ये आणि तो वाढण्यामध्ये कारण की एक महिना अगोदरच सुप्रीम कोर्टाने अलीगड युपीमध्ये मला वाटतं एका प्राचीन काळातल्या मजारीला,
<coughs> मित्रांनो, मी जरा बाजूला जातो कारण मला खूप <coughs> थांबत नाहीये. <coughs> सर पुढे.
मित्रांनो माफ करा, थत्ते साहेबांना थोडं बरं नाहीसं असल्यामुळे ते उठून जरा बाजूला जाऊन बसलेत.
ते स्थिरावले की मग ते पुन्हा आपल्याला जॉईन होतील. मी सांगत होतो तुम्हाला की भूषण गवई यांच्या विरुद्ध राग का होता तो, तर त्या मजारीला जेव्हा त्यांनी परवानगी दिली तर मग एका धर्माला एक न्याय आणि दुसऱ्या धर्माला दुसरा न्याय हे का, म्हणून ते प्रकरण आणखीन चिघळत चाललंय आत्ता. ऑफकोर्स गवई साहेबांनी त्याचा योग्य तो त्याची दखल घेऊन एक निवेदनसुद्धा जाहीर केलं की मला सर्व धर्मांचा साख रिस्पेक्ट आहे आणि मी सर्व धर्मांचा सन्मान करतो आणि कुठच्याही धर्माच्या लोकांना दुखवायचं माझ्या मनामध्ये हेतू नव्हता, असं त्यांनी एक क्लॅरिफिकेशन त्या पद्धतीने दिलेलं आहे. पण मित्रांनो, ही जी चर्चा सुरू झाली आहे त्यातनं एक दुसरा मुद्दा येतो की सुप्रीम कोर्ट खरंच काही पक्षपाती निर्णय घेतीये का? म्हणजे एका धर्माच्या बाजूनी आणि दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध असे पक्षपाती निर्णय सुप्रीम कोर्टाचे सध्या होत आहेत का? मी फार लांब जाणार नाही. गेल्या दोन वर्ष म्हणजे चोवीस आणि पंचवीस सालची सहा उदाहरणं मी आत्ता सुरुवातीला आपल्यापुढे ठेवतो आणि त्याच्यानंतर मी एक डझन पॉईंट वाईज मुद्दे आपल्यापुढे मांडणार आहे. त्यानंतर तुम्हीच ठरवायचं आहे की तुम्हाला काय वाटतं, सुप्रीम कोर्ट पक्षपातीपणा करतंय का नाही करत आहे. आणि हे सगळं ज्या फॅक्ट्स पब्लिक डोमेनमध्ये आहेत तर त्याच फॅक्ट्स मी आपल्यापुढे मांडतोय. सुप्रीम कोर्टाचा अवमान करण्याचा कुठचाही हेतू आमचा नाही, हे मी आधी क्लॅरिफाय करतो. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे दोन हजार चोवीस साली सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड्स जे होते, निवडणुकी रोखे, त्या रोखेचा केंद्र सरकारचा जो निर्णय होता तो रद्दबाटल ठरवला आणि तात्काळ ते रोखे इश्यू करणं बंद करा असं त्यांनी निर्णय दिला होता. आणि ह्या निर्णयामुळे केंद्र सरकारची अगदी निवडणुकीच्या तोंडावरती खूप नाचक्की झाली. आणि केंद्र सरकारचा जो हेतू होता पूर्वी की जो काळा पैसा निवडणुकीत येतोय तर तो काळ्या पैशाला कसा तरी करून आवर घालावा आणि वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा व्हायची, त्यातला हा एक विषय, एक पर्याय निवडणूक रोख्यांचा होता, तो केंद्र सरकारने अडॉप्ट केला होता. पण तो सुप्रीम कोर्टाने थांबवल्यानंतर केंद्र सरकारने सुद्धा ते रोखे इश्यू करणं बंद केलं. तर हा एक निर्णय यांचा खूप कॉन्ट्रोवर्शियल झाला होता. योग्य की अयोग्य त्याच्यावरती चर्चा अजूनही चालू आहे, होत राहील. दुसरा होता बिल्किस बानो. गुजरात दंगलींच्या वेळेला बिल्किस बानो या एका महिलेवरती बडोद्यामध्ये बलात्कार झाला होता आणि जे अकरा लोक त्या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्या अकरा लोकांना अटक करण्यात आली, त्यांच्यानंतर त्यांना शिक्षा सुनावण्यामध्ये आली. तर त्यांना पंधरा वर्षानंतर गुजरात हायकोर्टाने पंधरा वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर त्यांना बेलवरती सोडलं. त्याच्याविरुद्ध बिल्किस बानो कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाने त्या अकरा दोषींची जी सुटका गुजरात हायकोर्टाने केली होती तर ती सुटका रद्द केली.
रद्द केल्यानंतर विषय चर्चेमध्ये राहिला की ती रद्द केलेली शिक्षा जी होती ती रद्द करणं आवश्यक होतं का बरोबर होतं. आता गुजरात हायकोर्टाचा निर्णय असा होता की त्यांनी पंधरा वर्ष ती शिक्षा भोगलेली आहे, त्यामुळे त्यांची सुटका करणं गरजेचं आहे, कारण की त्यांचं तुरुंगामधलं वर्तन चांगलं होतं. पण सुप्रीम कोर्ट म्हणालं की नाही, बलात्कार हा अतिशय निर्घृण असा एक गुन्हा आहे आणि त्यामुळे असं लोकांना सोडणं हे काय बरोबर नव्हतं. तर हा एक दुसरा निर्णय जो होता जो गाजला, चर्चेत राहिला, कॉन्ट्रावर्शियल झाला सुप्रीम कोर्टाचा दोन हजार चोवीस साली. तिसरा एक निर्णय जो होता, एस सी आणि एस टीचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये सुप्रीम कोर्टाने उपविभाग करायला, म्हणजे त्या आरक्षणाच्या एस सी एस टी जो समूह आहे त्यांच्यामध्ये सब डिव्हिजन करायला, उपविभाग त्यामध्ये पाडायला एक परवानगी सुप्रीम कोर्टाने दिली. आता त्याच्यावरती पण म्हणजे काही लोकांनी स्वागत केलंय, काही लोकांनी विरोध केलाय. विरोध करणारे लोक हेच म्हणतात की आता मागासलेल्या लोकांमधले मागास असं सुप्रीम कोर्टाला अभिप्रेत करायचं आहे का, किंवा अशी एक आणखी नवीन कॅटेगरी आपण अनाहूतपणे तयार करतो आहोत का? तर हा विषय अजूनही सबज्युडीस आहे आणि त्याच्यावरती पण खूप उलटसुलट चर्चा होत चालली आहे. हा विषय पण सुप्रीम कोर्टाचा खूप कॉन्ट्रोवर्शियल ठरलेला आहे. आणखीन एक महत्त्वाचा विषय जो हिंदुत्ववाद्यांना रुचलेला नाही बिलकुल, तो म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी ही जी युपीमधली युनिव्हर्सिटी आहे, तर तिला एक मुस्लिम विद्यापीठ म्हणून सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली आणि रेकग्निशन दिलं तिला, आणि मुस्लिम मायनॉरिटी युनिव्हर्सिटी ती आहे म्हणून तिचा जो स्टेटस होता तो त्यांनी कायम केला. यावरती विरोध करणारे हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत ते म्हणतात आपण एक आपल्या संघटना सॉरी संविधानाच्या ह्यानी आपण एक सेक्युलर देश आहोत, तर एका सेक्युलर देशाला एखाद्या विद्यापीठाला असा मायनॉरिटी स्टेटस देणं कितपत योग्य आहे? तर ह्याच्यावरती पण उलटसुलट चर्चा चालू आहे. हा निर्णय पण अतिशय लोकांना रुचलेला नाही आणि केस चालू आहे. आणखीन एक विषय दोन हजार चोवीस सालचाच होता, योगी सरकारचा. तुम्हाला माहिती आहे योगी सरकारनी जे दंगे घडवतात किंवा जे अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्ड आहेत लोक, किंवा जे बलात्कार वगैरे असे ज्यांच्यावरती खटले आहेत, तर ह्या सगळ्या लोकांच्या घरा पाडण्याच्यासाठी त्यांनी एक कायदा आणला होता, बुलडोझर कायदा ज्याला जो प्रसिद्ध आहे तो. तर त्या बुलडोझर कायद्याअंतर्गत असे सगळे जे क्रिमिनल जे गुन्हेगार असतात, तर योगी सरकार जाऊन त्यांची घरं सरळ जमीनदोस्त करायचा. म्हणजे एक दहशत बसली पाहिजे आपण कुठचाही असा मोठा गुन्हा करण्याच्यासाठी, असं त्या योगी सरकारचा तो निर्णय होता. मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि सुप्रीम कोर्टावर गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने या घडे घरे पाडण्याचा नि जो कायदा आहे त्या कायद्यावरती नियंत्रण आणलंय. आता ह्यावरती पण खूप उलट सुलट चर्चा सुरू आहे. हा पण अतिशय कॉन्ट्रोवर्शियल निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे. म्हणजे आता लोक विचारतायत की म्हणजे सुप्रीम कोर्टाचं त्याबद्दल मत असं होतं की सरकारनी न्यायाधीश बनू नये. आता सरकार म्हणजे राजकीय लोक, आता राजकीय लोक किंवा आणि जे सामान्य माणसं आहेत ते असं म्हणतायत की आता सुप्रीम कोर्ट आपल्या आपला आवाका विस्तारून आता सुप्रीम कोर्ट म्हणजे will the judiciary start acting as an executive, म्हणजे न्यायपालिका ही सरकारचं काम करणार का किंवा सरकारच्या कामामध्ये दखलंदाजी करणार का किंवा सरकारची ध्येय धोरणं ही आता न्यायपालिका ठरवणार का, याच्यावरती पण उलटसुलट चर्चा चालू आहेत. आणि शेवटचा ह्यातला ह्या पठडीतला सहा ह्याचा जो विषय आहे तो म्हणजे वक्फ कायद्याचा. तुम्हाला माहिती आहे दोन हजार पंचवीसमध्ये मोदी सरकारनी वक्फ कायदा दुरुस्ती विधेयक आणलं होतं. तर त्या विधेयकाबद्दल चर्चा सुरू असताना काही लोक कोर्टात गेले, मुसलमान लोक, आणि कोर्टाने ह्या विधेयकाच्या काही तरतुदींना स्थगिती दिली. कुठची? तर एक अतिक्रमण हा वकफ काय वकफ अंतर्गत अतिक्रमण होतंय की नाही हे ह्या कायद्या नव्या कायद्याच्या नुसार सरकारी अधिकारी ठरवणार होते. त्या प्रो प्रोव्हिजनला ह्यांनी स्थगिती दिली सुप्रीम कोर्टाने. आणि दुसरं, जे मुस्लिम नाहीत, नॉन मुस्लिम ज्याला म्हणतो, असे जे प्रतिनिधी वकफ बोर्डावरती नेमावे म्हणून ज्या कायद्यामध्ये सांगितलं होतं त्याला स्थगिती दिली. आता त्याला विरोध करणारे लोक, याला पण उलटसुलट काही लोक फॉर काही लोक विरुद्ध, विरोध करणाऱ्या लोकांचं एक मत आहे जे रास्त आहे की केवळ मुसलमान समाजाने दबाव टाकला म्हणून सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेतला का, त्याच्यावरती पण ह्याच्यावर व्यापक चर्चा घडायला पाहिजे. आणि आता मी तुम ह्याचा ही केस अजूनही कोर्टात चालू आहे, त्यामुळे जास्त भाष्य या विषयावर मी करत नाही. जो आत्तापर्यंत जे फॅक्ट्स आहेत ते मी तुम्हाला मांडलेत. हिंदू लोकांना आपल्याच देशामध्ये शंभर कोटी आपण हिंदू आहोत, तरी पण आपल्या देशामध्ये हिंदू लोकांना इनसिक्युरिटी ज्याला म्हणतो आपण एक धाक आपल्या मनामध्ये वाटायला लागला आहे. कायदा आणि सर्वोच्च न्यायालय हे हिंदूंच्या विरुद्ध तर नाही ना, असा प्रश्न त्यांना पडायला लागला आहे. आणि ह्याचं कारण एक आहे, काँग्रेसचे लोक जे नेहमी म्हणतात की आत्ता सत्ता जरी तुमची असली तरी ही सगळी सिस्टीम जी आहे ना ती आमची आहे. आता हे प्रत्येक गोष्टीत खरं ठरू शकतं, कारण की भारतीय जनता पार्टीचं सरकार दहा वर्षच झाली आलेली आलेली आहे सत्तेमध्ये. सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा अजूनही त्यांच्या करून झालेल्या नाही आहेत, खास करून न्यायालयीन याच्यामध्ये.
न्यायालयामध्ये जे सुप्रीम कोर्टात वकील न्यायाधीश आहेत किंवा खालच्या कोर्टातले न्यायाधीश जे कोणी आहेत, तर ते न्यायाधीश यांनी जी सुरुवात केली होती ती काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये सुरुवात केली होती. आणि तिथे जे कॉलेजियम पद्धत आहे न्याय न्यायमूर्ती अपॉइंट करायची, ती पण काँग्रेसनी सुरू केलेली पद्धत होती. तर त्यामुळे सिस्टीम आमची आहे याबद्दल आता मी तुम्हाला जे मांडणार आहे तर मी ते विषय तुमच्या पुढे ठेवणार आहे, मी घटना तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही ठरवायचं आहे की सिस्टीम खरोखर त्यांची आहे का आणि हिंदूंवर खरोखर अन्याय होतोय का. सगळ्यात पहिलं उदाहरण मी तुम्हाला देणार आहे काश्मीरबद्दल. काश्मीरमध्ये तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणीस साली मोदी सरकारनी तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि त्याचं देशभरात स्वागत झालं, सगळीकडे स्वागत झालं, कारण की ते कलम रद्द केल्यामुळे काश्मीर आपल्या देशाचा एक अविभाज्य भाग म्हणून कायद्यानी रेकग्नाइज झाला, कायद्यानी मान्यता मिळाली त्याला. पण काश्मीरातले काही लोक आणि आपल्या इथले विरोधी पक्ष ह्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्या ह्याला आव्हान दिलं सुप्रीम कोर्टामध्ये. आता त्याची सुनावणी सुप्रीम कोर्टाने तडकाफडकी सुरू केली आणि त्याचा निर्णय पण आला. सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्या याचिकानंतर मेरिटवरती फेटाळून लावल्या. तरी पण हे उदाहरण का देतोय, कारण की ह्याच्या समोर एक दुसरं उदाहरण आहे. एकोणीसशे एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव ह्या तीन चार वर्षादरम्यान काश्मीरमध्ये जो काश्मीरी पंडितांचा नरसंहार करण्यात आला, अतिशय त्यांना क्रूरतेने निर्घृणपणे त्यांच्या हत्या करण्यात आल्या, स्त्रियांवरती बलात्कार करण्यात आले, हिंदू मंदिरं काश्मीरमधली उद्ध्वस्त करण्यात आली, काश्मीरी पंडितांची घरं जप्त करण्यात आली, त्यांना अल्टिमेटम देण्यात आले की चोवीस तासात काश्मीर सोडा नाही तर. या सगळ्याच्या विरुद्ध काँग्रेस सरकार असताना तर न्याय मिळणं कठीणच होतं, कारण की त्या प्रत्यक्षात काश्मीरमध्ये काय घडलं हे कोणाला सुचत नव्हतं, माहिती नव्हतं, सुचत नव्हतं नाही सॉरी माहिती नव्हतं. मोदी सरकार जेव्हा समोर आलं आणि काश्मीर फाईल्स हा सिनेमा जेव्हा आला तेव्हापासून एक एक गोष्टी उलगडू लागल्या. तर त्यावेळेला ते काश्मीरी पंडित कोर्टात गेले एक याचिका घेऊन सुप्रीम कोर्टात की आम्हाला न्याय मिळवण्यासाठी, आमची घरं मिळवण्यासाठी आमची याचिका तुम्ही ऐकून घ्या. तेव्हा सुप्रीम कोर्टाने ती याचिका फेटाळून लावली आणि कारण दिलं की हे प्रकरण खूप जुनं झालं आहे आणि त्यामुळे आम्ही त्या ह्याच्यामध्ये वेळ घालवू इच्छित नाही. पण ह्याच्याच उलटं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली म्हणजे काश्मीर संहार घडण्याच्या आधी सहा वर्ष शीख संहार जो झाला देशभरामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, त्या केसेस मात्र सुप्रीम कोर्ट अजून ऐकून घेत आहे, त्याच्या सुनावण्या चालू आहेत, काही लोकांना त्याच्यामध्ये शिक्षा त्या ठोठवत आहेत. मग एक न्याय शीख लोकांना आणि काश्मीरी पंडितांना, काश्मीरी हिंदू लोकांना दुसरा न्याय का?
दुसरा विषय आहे मंदिरांच्या निधीबद्दल. तुम्हाला सर्वांना माहिती असेल, हिंदू मंदिरं जी आहेत ना ती सगळीकडे सरकारच्या ताब्यामध्ये, म्हणजे तो जो पैसा येतो तो पैसा सरकारच्या ताब्यात जातो. आणि आपण दोन हजार चौदाच्या आधी बघितलं की हा पैसा कशावरती ते लोक खर्च करतायत, तर एका बाजूला हिंदू मंदिरांवरती सरकारचा ताबा, दुसऱ्या बाजूला मुसलमान मशिदी आणि ख्रिश्चन चर्च ह्यांचा ताबा मात्र त्या त्या धर्माच्या लोकांच्या हातामध्ये, स्वतःच्या हातामध्ये. हिंदू आपल्या इथे तुम्हाला माहिती आहे, साईबाबा संस्थान किंवा आपलं ह्याचं गणपती, प्रभादेवीचा सिद्धिविनायक गणपतीचं मंदिर किंवा अगदी बालाजी टेम्पल, अमाप पैसा या ठिकाणी लोक, श्रद्धाळू लोक आणून डोनेशन करतात, देतात. आता हा सगळा पैसा सरकारचे लोक कुठे खर्च करतात? तर काही ठिकाणी ते हजला जी जाणारी लोकं आहेत तर त्यांना एक सबसिडी दिली जाते आपल्या सरकारतर्फे इतकी वर्ष, त्याच्यावर खर्च होतो. काही ठिकाणी क कब्रस्तानांचा जो रिनोव्हेशन वगैरे चालतं त्याच्यावर खर्च केला जातो असा काही लोकांचा आरोप आहे. आपला जे बालाजी मंदिर जे आहे त्याच्यावरती तर म्हणे एक ख्रिश्चन मनुष्य त्या मं संचालक मंडळाचा अध्यक्ष होता. मग तुम्हाला हिंदू मिळतच नाहीत का? तर हा जो निधी आहे तो या सर्व हिंदुत्ववादी लोकांचा एकच मागणी आहे की सरकारचा ताबा जो आहे तो सरकारचा ताबा रद्द करावा आणि त्या त्या मंदिराचा जो न्यास आहे त्या नाश न्यासच्या ताब्यामध्ये त्या मंदिरांना तुम्ही द्यावं, त्यांचा निधी त्याचा काय विनियोग करावा ते सगळं त्या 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 मंदिरांचे न्यास ठरवतील. तरी पण सुप्रीम कोर्ट हे ऐकून घ्यायला तयार नाही आहे. आता तीस वेगळा विषय आहे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये भेदभाव म्हणजे कसा, तर देशामध्ये right to information R T E, right to education R T E कायदा आहे. या कायद्याच्या अनुषंगाने जितक्या म्हणून हिंदू शाळा आहेत किंवा जनरल शाळा ज्या देशामध्ये आहेत तर त्यांच्यामध्ये पंचवीस टक्के आरक्षण, पंचवीस टक्के जागा ह्या आरक्षित ठेवण्याचा गरीब लोकांसाठी आणि त्यांना मोफत शिक्षण देण्यासाठी एक तरतूद आहे. पण हीच तरतूद मायनॉरिटी स्टेटस असलेल्या शाळा म्हणजे मुसलमान शाळा किंवा ख्रिश्चन लोकांच्या शाळांना ही तरतूद नाही आहे. ह्याबद्दल सुद्धा याचिका प्रलंबित कोर्टात आहे, ती ऐकायला सुद्धा कोर्टाला म्हणजे ती कधी आलेली आहे ऐकायला, कधी त्यांची सुनावणी झाली हे मी गेल्या चार पाच वर्षात तरी ऐकलेलं नाही आहे. तर हा भेदभाव का? नंतर सर्वजण अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकांना आहे म्हणून फार चर्चा करतात, खास करून विरोधी पक्ष नेते.
याबद्दल तुम्हाला विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे की एखाद्या हिंदू नेत्यानी किंवा एखाद्या हिंदूनी आपल्या भाषणाच्या ओघामध्ये काही कॉन्ट्रावर्शियल विधानं केली किंवा दुसऱ्या धर्माबद्दल विधानं केली तर लगेच कोर्ट त्याला चापतं की तुम्ही द्वेषयुक्त भाषणं करताय आणि समाजामध्ये वितुष्टता निर्माण करताय. उदाहरण द्यायचं तर आपल्या नुपूर शर्माचं. नुपूर शर्मा ही भारतीय जनता पार्टीची एक प्रवक्ती होती आणि तिने त्या आयाती ज्या आहेत हडीसमधल्या त्याचंच उदाहरण देऊन डिबेटमध्ये भाग घेताना उदाहरण देऊन काही प्रश्न विचारले तर मुसलमान लोकांनी तिच्याविरुद्ध फतवे काढले की सर कलम से जुदा वगैरे काय काय गोष्टी, म्हणजे हीनच गोष्टी त्यावेळेला अशा बोलल्या गेल्या तिच्याबद्दल. ती कोर्टात गेली तर कोर्टाने तिला न्याय नाही दिला, तिची याचिका फेटाळून लावली. पण हेच कुठल्या मुसलमानांनी काही टिप्पणी केली आणि ते तर आपण टी व्हीच्या डिबेट्समध्ये बघत असतो, उलट सुलट त्या टिप्पण्या त्या करत असतात आपल्या देवांबद्दल, देवतांबद्दल, धर्माबद्दल. सुप्रीम कोर्ट त्यामध्ये दखलसुद्धा घेत नाही बरेचदा. त्याच्याविरुद्ध कोणी याचिका कोर्टात दाखल केली तर ती याचिका सुप्रीम कोर्टात लगेच तातडीने फेटाळून लावते. आणि एक शेवटचा मुद्दा, शेवटचे दोन मुद्दे तुम्हाला सांगून हा विषय मी इथे थांबवणार आहे. फक्त हिंदू सणांमध्ये सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट काय कुठचंही न्यायालय काय रिस्ट्रिक्शन्स टाकतं. मग ती दिवाळी असेल तर फटाके वाजवू नका, का तर त्यांनी पर्यावरणाला प्रदूषण होतं, किंवा दहीहंडी असेल किंवा नवरात्री असेल लाऊडस्पीकर लावू नका, दहा वाजल्यानंतर लाऊडस्पीकर लावायचे नाही. सगळे रिस्ट्रिक्शन हिंदू सणांवरती, इतर धर्माच्या सणांवरती काहीच रिस्ट्रिक्शन नसतात. पटतं की नाही तुम्हाला? तुम्हीच स्वतःला विचारा. आणि एक पूजा स्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव म्हणून आहे, Places of Worship Act nineteen ninety one. हा कायदा काँग्रेसनी पा पारित करून घेतला होता नरसिंहरावांच्या सरकारच्या वेळेला. त्याच्या अनुषंगाने आणि खास करून बाबरी मस्जिद जेव्हा पाडली हिंदुत्ववादी लोकांनी त्यावेळेला हा कायदा त्यांनी पारित केला की आजपासून इथपासून एकोणीसशे सत्तेचाळीसला जी परिस्थिती होती देशातल्या मंदिरांची, मशिदींची, चर्चेसची, ती तशीच कायम ठेवायची, त्याच्यामध्ये यापुढे काहीही फेर करायचा नाही, म्हणून त्यांनी तो कायदा पारित केला. तो कायदा पारित केलेला हा जो कायदा आहे तो कोणाच्या विरुद्ध आहे? ऑब्व्हियसली हिंदू लोकांच्या विरुद्ध आहे. कारण की एक हिंदू रिसर्जन्स ज्याला आपण म्हणतो, एक हिंदू लोकांमध्ये जी नवी नव ऊर्जा निर्मित झाली होती की राम मंदिर आपण मुक्त केलं, तसंच कृष्णाचं जे मंदिर मथुरेतलं आहे तिथे आपण एक भव्य मंदिर उभारलं पाहिजे. काशी विश्वनाथ काशीतलं जे मंदिर आहे या मंदिराचा पण जीर्णोद्धार करून तिकडे एक भव्य म-, दिव्य मंदिर, ते सगळं ज्या आशा होत्या त्या या कायद्याच्या अनुषंगाने थांबलेल्या आहेत आणि मॅटर सगळं कोर्टामध्ये अडकलेलं आहे.
हा कायदा सुद्धा कॅन्सल करण्याचा, रिपेल करण्याची नितांत आवश्यकता आहे. कारण की एक प्रश्न इथे मित्रांनो सारखा सारखा उपस्थित राहतो, त्याग काय फक्त हिंदूंनी करायचा? इतर धर्मीयांना स्पेशल ट्रीटमेंट? हिंदू शंभर कोटी हिंदू होत आपण, आपल्याला कायदा, कानून, नियम, नियमावली सगळं आपल्यासाठी, दुसऱ्यांसाठी नाही, हे योग्य आहे का? विचार करा. आणि शेवटची तीन उदाहरणं ज्यांनी म्हणजे मला तरी डोक्यामध्ये तिळपापड होतो म्हणतात तसं, एक नवीन प्रथा सुरू झाली हल्ली की सुप्रीम कोर्टाचे दरवाजे मध्यरात्री ठोठवायचे आणि सुप्रीम कोर्ट ते उघडतात ते दरवाजे, ज्यांचे जे ठोठावणारे असतात त्यांचे वकील हे कपिल सिब्बल असतात किंवा अभिषेक मनु सिंघवी असतात. तीन उदाहरणं देतो, वेळ संपत आलाय माझा म्हणून. एक तर दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टीचे नेते येदियुरप्पा यांचं कर्नाटकामध्ये सरकारचा शपथविधी होता दुसऱ्या दिवशी, तर रात्री पावणे दोन वाजता सुप्रीम कोर्टाने आपले दरवाजे उघडले आणि ती याचिका जी होती की ही हा शपथविधी स्थगित करा, ती याचिका ऐकून घेतली. दुसरी, दोन हजार पंधरा साली याकूब मेमनची फाशी रद्द करा म्हणून मध्यरात्री तीन वाजता, पहाटे तीन वाजता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे उघडून त्यांनी ती याचिका ऐकून घेतली होती. आणि सगळ्यात तिसरी नुकती दोन हजार तेवीस साली मध्यरात्री साडेबारा वाजता तिस्ता सेटलवाडला अँटिसिपेटरी बेल हवा होता, इंटरिम बेल, तर ती याचिका रात्री साडेबारा वाजता सुप्रीम कोर्टाचे दरवाजे त्यांनी उघडले, ती ऐकून घेऊन त्यांनी रात्री एक वाजता तिला बेल दिला. हे सर्व कोणाविरुद्ध आहे हे सुज्ञास सांगणे न लगे. मित्रांनो, विचार करा आणि हे किती दिवस आपण सहन करायचं आणि फक्त आपणच सहन करायचं का, हे योग्य आहे का अयोग्य आहे, तुम्हीच ठरवा. नमस्ते.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.